आपली भारतीय राज्यव्यवस्था ही राज्यघटनेला सोडून कुठेतरी भरकटत चाललेली आहे. उदाहरण देतो तुम्हाला की भारतीय राज्यघटना ही न्याय, समता, बंधुभाव त्याचप्रमाणे विश्वासावर सुद्धा अवलंबून आहे. असं 26 नोव्हेंबर 1949च्या फ्रंट पानावर मसुदा समितीच्या लिहिलेलं आहे. आता विश्वास, आम्ही एखाद्या उमेदवारावर विश्वास ठेवतो आणि त्याला मतदान करतो, वाटतं आम्हाला विश्वास असतो की हा 5 वर्षात चांगलं काम करेल. म्हणजेच काय झालं की आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला, तो पक्षाचा असो किंवा बिना पक्षाचा असो. तर असं आम्ही विश्वास ठेवून आमदार, खासदार, नगरसेवक, झेडपी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य निवडून देत असतो. तर लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे आम्ही त्याला मत देतो आणि मत देण्याची पद्धत होती एका बॅलेट पेपरवर शिक्का मारणे. त्या वोटर लिस्टच्या एका जो आपला सिलेक्ट केलेला आहे त्याला इलेक्ट करण्यासाठी शिक्का मारणे. आता तो प्रकार भारतात बंद झालेला असून तुमचं मत मशीनमध्ये टाकायचं असतं, म्हणजे कसं बटन दाबायचं. आता ही प्रक्रिया काही काळ चालली तो चालली, पण याच्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी संशोधन केलेलं आहे की तुम्ही कोणतंही बटन दाबा ते भाजपच्याच कमळाला मिळेल. म्हणजे काय झालं, आमच्या आता त्या मतावर विश्वास राहिलेला नाही आणि ते पोचेल नाही पोचेल याची आम्हाला खात्री राहिली नाही. म्हणजे तिथंच आमच्या संविधानाचा पाया ढासळलेला आहे, संविधानाचा पाया ढासळलेला आहे. दुसरा एक प्रकार उदाहरण म्हणून देतो की ही जी काही मतदार यादी बनली आणि राहुल गांधींनी कर्नाटकमध्ये काही कार्यकर्त्यांना लावून घरोघरी जाऊन तपास केला, बिहारमध्ये तपास केला, तर बोगस नावं सापडली. राहुल गांधींनी अगदी चक्क निवडणूक आयुक्ताने प्रिंट केलेली, जाहीर केलेली मतदार यादी जेव्हा राहुल गांधींच्या हाती सापडली तेव्हा त्यांनी हजारो पत्रकारांसमोर डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवलं, बघा एका बाईचं नाव 122 ठिकाणी आहे, बघा 10 बाय 10च्या रूममध्ये 65 लोक राहत आहेत, बघा मुलाचं वय 124 आहे आणि बापाचं वय 56 आहे. आणि योगेंद्र यादवने तर कोर्टात उभे करून दिले की ही माणसं जे माणसं जिवंत आहेत आणि त्यांचं मतदार यादीमधून नाव काढण्यात आलेलं म्हणजे ही मेलेली आहे. जर एवढा सगळा प्रकार जग जाहीर असताना जर कोर्ट मानत नाही, निवडणूक आयुक्त मानायला तयार नाही आणि नरेंद्र मोदी तर बिलकुलच मानत नाही, तो हुकुमशाच आहे. म्हणजे याचा अर्थ असा झाला, आम्ही निवडून दिलेला आमदार आणि खासदार हा आमच्या मताचा आहे का काही दुसऱ्या मताचा आहे?
का आम्ही ज्याला मतदान केलं ते दुसऱ्या माणसाला चाललं गेलं, म्हणजे तिथं बी आमची फसगत झाली. आणि त्या मताने जर समजा आमचा मुख्यमंत्री फडणवीस बनलेला असेल, अशाच बोगस मतांनी म्हणजे समजा आमचा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री बनलेला असेल, इथं विश्वास संपलेला आहे. म्हणजे काय, मला आज असं वाटायला लागलं त्या EVM मशीनच्या हेराफेरीमधून आणि वोट चोरीमधून देवेंद्र फडणवीस आमचा मुख्यमंत्री नाही, नरेंद्र मोदी आमचा प्रधानमंत्री नाही. कुठे राहिलं संविधान? कुठे राहिलं संविधान? कुठे राहिलं संविधान?